काउंटरची अवस्था बघा. हा हे काउंटर झाला आहे. एक दोन तीन चार पाच सहा दाता उडाल्यात. हा काउंटर शाफ्ट सगळा घ्यायला लागेल. हा टॉप शाफ्ट. ज्याची जेवढी कुवत, ज्याची जेवढी ऐपत, तेवढाच भार तो उचलतो. आणि जर प्रमाणापेक्षा जास्त भार देऊन आपण माणसाला किंवा गाडीला चालवलं तर शंभर टक्के नुकसान होतं. भेटा मच्छिंद्रनाथांना, मोहिते आहेत, पुण्यातले आहेत. आणि ही पिकअप जी आहे समोरची एम एच बारा टी व्ही छप्पन ब्याण्णव. काल आले होते हे, साईनगरात गेले होते वरती, राहट्यांचं प्रसिद्ध फरसाणचं दुकान आहे तिथं. तिथं गाडीच्या गिअरबॉक्समध्ये आवाज येत होता, गाडी पुढं मागं जात नव्हती. मी म्हटलं कारण शोधूया. उघडलं आहे gear box. आता फक्त बघा की काय काय झालं आहे गिअरबॉक्सला. कुठल्याही गाडीचा व्हिडिओ कामाचा यासाठी बनवतो कारण कस्टमर्स बाहेर असतात, मालक लांब असतात आणि त्यांना माहीत नसते, अविश्वास नसावा म्हणूनच व्हिडिओ बनवतो. आणि दुसरा फायदा त्याचा असा होतो की तुम्हाला कळतं की आपण काय चूक नाही केली पाहिजे जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. बी एस सिक्स आहे गाडी दोन हजार एकवीसची. ह्याच्या अगोदर त्यांनी इतिहास सांगितला आहे की गाडीमध्ये लोड टाकून गाडी एका जागेवर फसली होती आणि त्यांनी ओढून न काढता गाडी स्वतःच गाडीला झटके देऊन बाहेर काढल्या आणि त्यावेळी हे सगळं तुटलं होतं. You clamp तुटले होते, डिप्रेशन मागं पुढं सरकलं होतं, सेंटर बोल्ट तुटले होते. आता त्यावेळेचं असू शकते आणि गाडी चालवताना आत्ता त्यांना आवाजही आला असेल पण काल नसेल, असे होऊ शकते. चला आता जरा गाडीच्या खाली जाऊन बघूया क्लचप्लेटची अवस्था काय आहे. आम्ही gear box बाहेर काढलाय, आसिफ भाईनी काढलाय gear box बाहेर. मी थोडासा घराच्या कामात व्यस्त होतो त्यामुळे काढलं नाही. हे बघा, हे झटके दिल्याचे परिणाम आहेत. हे बघा, हे दिसते तुम्हाला. आता हे क्लच बेरिंगची अवस्था बघूया, क्लच प्लेट पण काढून बघूया. आता बघूया चला की गिअरबॉक्समध्ये काय काय खराब झालंय. काउंटरची अवस्था बघा. हा हे काउंटर झाला आहे. एक दोन तीन चार पाच सहा दाता उडाल्यात. हा काउंटर शाफ्ट सगळा घ्यायला लागेल. हा टॉप शाफ्ट एक खराब झालेला आहे, याचं बेरिंग एक खराब झाले आणि हे शिफ्टर स्लायडर खराब झाले आहेत. एक नंबरचा, दोन नंबरचा, शँक्रोमायझर रिंगा त्याच्यासोबत येणार.
सर्वर तुम्ही पाठवा तरी काही प्रॉब्लेम नाही म्हणते.
आता हा हे असं व्हायचं कारण काय असेल, तुमच्या डोक्यात काय येतंय का?
तुम्ही पाठवा तरी चालेल म्हणते ते.
मी तुम्हाला सविस्तर सांगितलं किती टन लोड घालून गाडी गेली, ती अडकली.
सगळं
आता कसं होतंय, ज्या वेळेला प्रमाणापेक्षा आपण जास्त लोड देतो गाडीला त्यावेळेला असं नुकसान होतंय. ज्याची जेवढी कुवत, ज्याची जेवढी ऐपत, तेवढाच भार तो उचलतो. आणि जर प्रमाणापेक्षा जास्त भार देऊन आपण माणसाला किंवा गाडीला चालवलं तर शंभर टक्के नुकसान होतं. बघा आता सतराशे किलोचं पासिंग जर महिंद्राच्या गाडीला आहे, त्यात आपण दोन तीन टन माल घातला तर ती गाडी कशी चालणार?
ती गाडी तुम्हाला फायदा कमी नुकसान जास्त देईल. तात्पुरतं भाडं मिळते जास्त माल घेऊन गेला तर, पण टायरची झीज, एकंदर इंजिनवरचा लोड आणि गरम होणे गाडी, परत गिअरबॉक्सचं जर असं नुकसान निघालं तर वीस पंचवीस हजार रुपये तर शंभर टक्के जातात. कारण पहिला दुसरा गेअर स्लायडर शँक्रोमायझरसोबत जरी आला आणि जर तुम्ही काउंटर गेअर घातला महिंद्राचा ओरिजिनल, तरीही वीस बावीस हजार रुपये तुमचे जाणार आहेत. आता काही लोक मला म्हणतील की भाई मग जुना gear box आणून घालूया. जसं आता मला मच्छिंद्रनाथनेही म्हटला की जुना गिअरबॉक्सची मी चौकशी केली, पंचवीस हजार रुपये एक्सचेंजला मागितले त्यांनी. का तर mahindra pickup हा चालणारा प्रकार आहे, गाड्या भरपूर प्रमाणात आहेत, लोकांचे गिअरचे कामं भरपूर निघतात. आता दुर्दैव असं आहे की दोन हजार एकवीसची गाडीचा gear box असा जर तुटत असेल तर त्यात कंपनीची चूक नाही आहे, तर त्यात मालकाची आणि चालकाची चूक आहे असं मला वाटतंय. कारण निदर्शनात माझं असं आलेलं आहे की गाडीवरती काउंटर तेव्हा तुटतो जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त लोड येतो, तुम्ही झटके देता, तुम्ही म्हणजे ते थ्री इडियट्सचे चमत्कार करता. आता तुम्ही समजून घ्या, तर गाडीचं नुकसान होते. काळजी घ्या, जेवढे सरकारने नियम दिलेत तेवढे पाळा, गाडी चांगली चालेल आणि दोन पैसे आत्ता कमी मिळतील. खरे असे वीस पंचवीस हजार रुपये एकदम गेलेले परवडत नाहीत. कारण धंदा करताना आपलं हत्यार मजबूत पाहिजे. हत्यार बोथट झालं तर रोजगाराच्या संधी फार कमी होतात, नुकसान होते आणि तुम्ही निराशेच्या गर्तेत जाऊ शकता.